नांदेड जिल्ह्यातील चैनापूर गावात चैत्र पौर्णिमेनिमित्त दरवर्षी भरवल्या जाणाऱ्या जगदंबा देवी यात्रेला यंदाही भव्य कुस्ती दंगली रंगली. विशेष म्हणजे महिलांनी कुस्तीत पुरुषांवर मात करत धमाकेदार विजय मिळविला. पाहूया या परंपरेचा आणि पराक्रमाचा एक सुंदर मिलाफ. अर्धापूर तालुक्यातील चैनापूर गावात चैत्र पौर्णिमेनिमित्त माता जगदंबा देवीच्या यात्रेचा भव्य कार्यक्रम पार पडला. या यात्रेच्या निमित्ताने दरवर्षी गावात भव्य कुस्ती दंगल भरविली जाते आणि यंदाही हाच सोहळा विविध राज्यातील पैलवानांसाठी आकर्षक ठरला. गावातील नागरिक, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामपंचायत समितीच्या वतीने माता जगदंबा देवीची पूजा आरती करून कुस्ती स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या कुस्तीत विशेष आकर्षण ठरल्या महिला पैलवान. महिला पैलवानांनी पुरुष पैलवानांवर विजय मिळवत प्रेक्षकांच्या टाळ्यांचा वर्षाव खेचून घेतला. यावेळी चेनापूरच्या शेकडो नागरिकांनी प्रेक्षक म्हणून उपस्थिती लावली. या गावाला एक अनोखी परंपरा आहे. जत्रेच्या 9 दिवसात गावातील कोणतीही शेती काम केली जात नाहीत. बैलांना जुंपले जात नाही आणि एकादशी नंतर काकण काढून शेतीस सुरुवात होते. ही परंपरा शेकडो वर्षांपासून चालू आहे आणि आजही गावकरी श्रद्धेने ती जपत आहेत.
अरे वा, या ठिकाणी दोन्ही बैलांनी जबरदस्त काम केलेलं आहे. वा वा वा, एकदम बढिया, एक नंबर या, एकदम जबरदस्त, बढिया बढिया काम केलं.
कार्यक्रमात माजी सरपंच बालाजी जगीलवाड यांनी देवीच्या महात्म्याबद्दल आणि या कुस्ती परंपरेबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
रजाकाराच्या आधीपासून या आदिमाय शक्तीची श्री जगदंबा देवीची भवानीची यात्रा मोठ्या थाटामाटामध्ये चैत्र पौर्णिमेला या चेनापूर नगरीमध्ये भरली जाते आणि या देवीचं आमच्या एवढं महात्म्य आहे.
नवरात्रीला या ठिकाणी बरीचशी मोठी जत्रा भरते. त्यानंतर हे चैत्र पौर्णिमेला आणि या ठिकाणी या आता या 10 दिवस आमच्या या देवीचं एक काकण म्हणून बसलेले असते. या ठिकाणी महिला कसल्याही प्रकारे कांडण, घरामधले जे काही कामं असतात कुटायचे ते सर्व बंद. बैल जोडीवर सुद्धा काम करीत नाही शेतामध्ये. बैलाला 10 दिवस आराम. कसल्याही प्रकारे ट्रॅक्टरनं सुद्धा आमची जमीन कसल्या जात नाही. 10 दिवसाचा नेम एका सर्व आमच्या परिसरातील लोक या देवीच्या नावावर पाळले जातात, असं या देवीचं महत्व आहे. आणि आज आमच्या या चेनापूर नगरीमध्ये देवीच्या यात्रेनिमित्त मोठ्या थाटामाटामध्ये जंगी कुस्त्याचा सामना झाला. या कुस्त्यामध्ये वाशिम जिल्ह्यातून पुसद तालुक्यातून 2 महिला पैलवान आलेल्या होत्या आणि त्या 2 महिला पैलवान यांनी पुरुषांचा पराभव करून मोठ्या जंगी सामना त्यांनी या ठिकाणी खेळला आणि त्यांनी हा बक्षीस त्या ठिकाणी जिंकलेला आहे. आणि आमच्या या देवीबद्दल बरीचशी काही परिसरामध्ये माहिती आहे. आणि आता या आमच्या ठिकाणी 7 बक्षीस होती. पहिले अगोदरचे तर पहिलं 1551 चे 3 बक्षीस, 2100चं एक बक्षीस, 3100चं एक बक्षीस, 4100चे 2 बक्षीस आणि 5151चं एक शेवटचं बक्षीस असं या ठिकाणी आमच्या पैलवानाला देण्यात आलेलं आहे. आणि आमच्या या श्री जगदंबा देवी समोर या ठिकाणी मी नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी नतमस्तक झालेला आहे. आणि सर्व काही यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे, पैलवानांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
परंपरा आणि पराक्रम यांचा संगम म्हणजे चेनापूर यात्रा. शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या श्रद्धा, अनोखा नियमावली आणि थरारक कुस्ती स्पर्धांमुळे ही यात्रा गावच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या गौरवाचा भाग ठरत आहे.